हो सकता है कि पति की 11 साल पहले हुई और 11 साल बाद आप बच्चे को जन्म देती हैं, कैसे संभव हो सकता है?
अब पता नहीं, अब भगवान जाने।
यहाँ तो विज्ञान भी फेल मार जा रहा है।
हाँ, तो हमें नहीं मालूम है कैसे पेट में हो गया बच्चा। पति हमारा सपने में आते हैं।
तो सपने में आते हैं, क्या करते हैं सपने में, क्या कहते
का कहते हैं, का बोला ला, खाना मांगते हैं, खाते हैं, झगड़ा करते हैं, सो रहते हैं लगे। हाँ।
लगे सो रहा है?
हाँ, लगे सोते हैं।
सपने में?
सपने में, हाँ।
सोशल मीडिया एक असं प्लॅटफॉर्म आहे जिथे नेहमीच अनेक अजब गजब गोष्टी व्हायरल होत असतात. हे व्हिडिओ कधी आपल्याला हसवतात, कधी थक्क करतात, तर कधी अचंबित करून जातात. आताही इथे अशीच एक घटना व्हायरल झाली आहे, ज्याने संपूर्ण इंटरनेट हादरून गेलंय. व्हिडिओमध्ये एका महिलेने मुलाला जन्म दिला असल्याचं समजतंय. मात्र यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे 11 वर्षापूर्वीच तिच्या नवऱ्याचं निधन झालं होतं, ज्यामुळे तिला हा मुलगा कसा झाला हा प्रश्न आता सर्वांना पडला. तर यातही आणखीन एक धक्कादायक बाब म्हणजे महिलेला आपण गर्भवती कसे राहिलो हेच माहिती नाही. व्हिडिओत जेव्हा तिला याबाबत प्रश्न विचारण्यात आला तेव्हा तिने असं काय उत्तर दिलं की ते ऐकून सर्वांच्याच पायाखालची जमीन हादरली. चला तर आधी तो व्हिडिओ पाहूयात.
पति हमारा गया, इस हो गए 11 साल हो गए।
फिर ये बच्चा कैसे जन्म लेता है?
अब बच्चा का हमें नहीं पता कैसे जन्म हो गया। हाँ, हमें नहीं मालूम। पति हमारा सपने में आते हैं।
तो सपने में आते हैं, क्या करते हैं सपने में, क्या कहते
का कहते हैं, का बोला ला, खाना मांगते हैं, खाते हैं, झगड़ा करते हैं, सो रहते हैं लगे। हाँ।
लगे सो रहा है?
हाँ, लगे सोते हैं।
सपने में?
सपने में, हाँ।
हो सकता है कि पति की 11 साल पहले हुई और 11 साल बाद आप बच्चे को जन्म देती हैं, कैसे संभव हो सकता है?
अब पता नहीं, अब भगवान जाने।
यहाँ तो विज्ञान भी फेल मार जा रहा है।
हाँ, तो हमें नहीं मालूम है कैसे पेट में हो गया बच्चा।
ये जो बच्चा हम लोग सामने देख रहे हैं, ये सपना है कि हकीकत है?
बच्चा तो हकीकत हो गया।
किसका है बच्चा?
अब पता नहीं, हमें नहीं मालूम किसका है किसका नहीं। न किसी से संपर्क ही कैले रहनी, न किसी से वो अथुआ कैले रहनी हम।
या व्हायरल व्हिडिओमध्ये एक रिपोर्टर महिलेला काही प्रश्न विचारताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये ती महिला सांगत असल्याचं दिसत आहे की तिच्या पतीच्या निधनाला 11 वर्ष झाली आहेत. यावर रिपोर्टर त्याला विचारतो, मग हे मूल कसं जन्माला आलं? या प्रश्नाचं उत्तर देताना त्या महिलेने सांगितलंय की तिला हे मूल कसे जन्माला आलं हे माहिती नाही. महिला इथंच थांबली नाही आणि तिने पुढे अनेक खळबळजनक खुलासे केले, ज्याने संपूर्ण सोशल मीडिया हादरून गेलाय. महिलेने सांगितलंय की तिचा नवरा तिच्या स्वप्नात येतो. यावर रिपोर्टर प्रश्न विचारतो, स्वप्नात आल्यावर ते काय करतात? ती बाई उत्तर देते की ते जेवण मागतात, जेवण खातात, भांडतात आणि जवळ येऊन झोपतात. यावर रिपोर्टर म्हणतो की तुमचा नवरा 11 वर्षापूर्वी वारला आणि तुम्ही 11 वर्षांनी मुलाला जन्म देत आहात, हे कसं शक्य आहे? यावर ती महिला म्हणते की मला माहिती नाही, फक्त देवालाच माहिती आहे. यावर रिपोर्टर म्हणतो की तुमच्या बाबतीत विज्ञानही अपयशी ठरलंय.
तर यावर ती महिला म्हणते की मला ठाऊक नाही की माझ्या पोटात बाळ कसं तयार झालं. रिपोर्टर पुढे विचारतो की आपण समोर जे मूल पाहत आहोत ते स्वप्न आहे की वास्तव? तर ती स्त्री म्हणते की मुलं खरोखर अस्तित्वात आहे. म्हणून रिपोर्टर विचारतो की हे कोणाचं मूल आहे? तर ती महिला म्हणते की हे कोणाचं मूल आहे हे मला माहिती नाही, मी कोणाशीही संपर्क साधला नाही. आता महिलेचे हे दावे अनैतिक असून यावर अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. या व्हिडिओला आतापर्यंत लाखो व्ह्यूज आलेले आहेत. अनेकांनी याच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स केल्या आहेत. कोणत्याही प्रकारे अशा व्हिडिओबाबत आमचं मत योग्य नाही व आमचा कोणताही दावा नाही. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.